O S news, प्रवास सत्याचा.
त्यांनी बंदुकीची राईट साईडला पहिलं फायर केलं, त्याच्यानंतर पुन्हा एक हे केलं, बोले फोन द्या, हे द्या, ते द्या. तर आम्ही घाबरून फोन त्यांना आणि आमचा एक पर्स ते दिलेलं आहे.
आम्ही इथे आता चालत येत होते, जेवायला जात होते. इथून दोन माणसं बाहेर आले, रुमाल बांधलेला होता, त्यांच्याकडे बंदूक होती. तर त्यांनी राईट साईडला फायर केला आणि आमच्याकडे फोन आणि पर्स मागितला. मग त्याला फोन आणि पर्स देऊन आम्ही लोक धावून गेले.
नवीन वर्षानिमित्त श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो भाविक शिर्डीत दाखल होत आहे. मात्र या गर्दीचा फायदा काही गुन्हेगार घेत असून शनिवार तीस डिसेंबर रोजी मध्यरात्री साई श्रद्धा पालखी सोहळा अंधेरी मुंबई येथील भाविक आकाश विठ्ठल कोरडे व त्याचा साथीदार हे शिर्डी नजीकच्या निघोज येथील साई पालखी पायी जात असताना नगर मनमाड रस्त्यावरील हॉटेल सनराज समोर त्यांना अंधारातून येत दोघांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल व पर्स चोरून ते पसार झाल्याची घटना घडली आहे. तर या घटनेत धक्कादायक गोष्ट म्हणजे यावेळी त्या चोरट्यांनी जवळ असलेल्या बंदुकीतून गोळीबारही केला असल्याचं यावेळी लूट झालेल्या तरुणांनी सांगितलंय. या घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नगर मनमाड रस्त्यालगत या परिसरातील संपूर्ण क्षेत्रात काटवण आणि अंधार असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तात्काळ मोबाईल लोकेशन ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला. मात्र मोबाईल बंद झाल्यानं यावेळी तोही प्रयत्न फोल ठरला आहे. दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनला आकाश कोरडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक अकरा सदोतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत या भाविकांचा पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल व दहा हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली असून या घटनेत सुदैवानं साई भक्तांना इजा पोहोचली नसून चोरीसाठी चक्क बंदुकीतून गोळीबार झाला अशी माहिती भाविकांनी दिल्यानं या घटनेचा शोध पोलीस कसा घेता याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या घटनेचा अधिक तपास P S I Pagare, A P I Patil हे करीत आहेत.
आम्ही मुंबईचे आहे, अंधेरी सात बंगला पदयात्रेला आलेलो आम्ही इकडं. तर आम्ही पालखी निवारामध्ये हॉटेल बुक केलेलं आहे. तर तिकडून येत होतो चालत आम्ही रस्त्याने, तर अं, इकडून आतमध्ये जंगलातून दोन पोरं आले, त्यांनी बंदुकीची राईट साईडला पहिलं फायर केलं, त्याच्यानंतर पुन्हा एक हे केलं, बोले फोन द्या, हे द्या, ते द्या. तर आम्ही घाबरून फोन त्यांना आणि आमचा एक पर्स ते दिलेलं आहे. अं, साई श्रद्धा पालखी सोहळा अंधेरी. त्यांना कळवलेलं आहे, आता पोलीस आलेले आहे, पण त्यांना बोललेलो लोकेशन चेक करा, फोन स्विच ऑफ होऊ शकत नाही म्हणून. इजा तर नाही झाली कोणाला, पण त्यांनी फायर केलेलं आहे एक राऊंड आम्हाला राईट साईडला. ती चालली नव्हती, आम्ही जेवायला चाललेलो. हा, जेवायला आम्ही दर्शन करून आलेलो, बॅगी वगैरे प्रसाद ठेवला तिकडे आणि जेवायला चाललेलो आम्ही. रिक्षा नव्हती भेटत म्हणून. हा, चोरीच्या उद्देशानेच झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. जे आम्ही पदयात्री येतात त्या सगळ्या गोष्टी इकडे नाही व्हायला पाहिजे.
आम्ही इथे आता चालत येत होते, जेवायला जात होते. इथून दोन माणसं बाहेर आले, रुमाल बांधलेला होता, त्यांच्याकडे बंदूक होती. तर त्यांनी राईट साईडला फायर केला आणि आमच्याकडे फोन आणि पर्स मागितला. मग त्याला फोन आणि पर्स देऊन आम्ही लोक धावून गेले.
आता पालखीला आलेत मग सुरक्षा तर असायलाच पाहिजे ना, बाबांची कृपा तर असतेच. आता पोलिसांनी पण थोडा साथ द्यायला पाहिजे आमचं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.